नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटसावित्री व्रताची कहाणी सांगणार आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी ही कहाणी संपूर्ण ऐका. कहाणी ऐकत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. मैत्रिणींनो, दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक व्रत करतो, ते म्हणजे वटसावित्रीचं व्रत. यामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तर एकदा की ही पूजा आटोपली की त्यानंतर तुम्ही तिथेच किंवा मग घरी येऊन ही वटसावित्रीची कहाणी ऐकायची आहे किंवा वाचायची तरी आहे. यामुळे तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. कारण कहाणी ऐकल्याशिवाय व्रताचं महात्म्य आपल्याला समजत नाही, त्यामुळे ते व्रत अपूर्ण समजलं जातं. आठवणीने ही कथा ऐकायला विसरू नका. ऐका देवी वटसावित्री तुझी कहाणी. मद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा होता. त्याला सावित्री देवीच्या आशीर्वादानं एक कन्या प्राप्त झाली. नक्षत्रासारखी ती सुंदर असून तिचं नाव देखील त्याने सावित्रीच ठेवलं. पुढं ती उपवर झाली तेव्हा राजाला तिच्या लग्नाची चिंता पडली. बापाची चिंता दूर करण्यासाठी सावित्री स्वतः वर शोधण्यासाठी निघाली. रथात बसून जाऊ लागली. जाता जाता एका रानात पोहोचली. तेथे आपल्या वृद्ध आईवडिलांची सेवा करीत असलेला एक देखणा तरुण तिला दिसला. तो तिला पसंतही पडला. त्याला तिने आपल्या मनाने वरलं आणि परत येऊन आपल्या वडिलांना सांगितलं. तेवढ्यात तेथे नारद मुनींची स्वारी आली. सावित्रीने वर पसंत केल्याची बातमी राजाकडून त्यांस कळली. तेव्हा त्यांनी त्यांची सर्व माहिती राजाला सांगितली. ते म्हणाले, शाल्व देशाच्या अंध आणि पदच्युत राजाचा सत्यवान हा मुलगा तोच सावित्रीने पती म्हणून निवडला, हे फार वाईट झालं. कारण आजपासून एका वर्षानं त्याचं मरण आहे. तिनं अजूनही विचार करावा. पण सावित्रीने आपला विचार काही बदलला नाही. त्यामुळे पुढे सत्यवान आणि सावित्रीचं यथासांग लग्नही झालं आणि सावित्री आपल्या पती तसेच सासू सासऱ्यांची सेवा करीत जंगलामध्ये राहू लागली. पुढे पतीच्या मरणाला तीन दिवस राहिले असताना तिने अन्नपाणी सोडले. कडकडीत उपवास करून देवाची आराधना केली. शेवटी पतीच्या मरणाचा दिवसही आला. सत्यवान लाकडं आणण्यासाठी निघाला तेव्हा सासू सासऱ्यांची आज्ञा घेऊन आणि आशीर्वाद घेऊन सावित्रीही त्याच्याबरोबर गेली. लाकडांसाठी सत्यवान एका मोठ्या वडाच्या झाडावर चढणार तोच त्याला मूर्छा आली. तो भूमीवर पडला. सावित्रीने त्याच्या डोक्याखाली मांडी दिली. तिने पतिनिधनाची वेळ ओळखली. पाहता पाहता एक भव्य पुरुष तिला दिसला. तो म्हणाला, सावित्री, मी सूर्यपुत्र यमधर्मराज तुझ्या पतीचा अंगुष्ठ मात्र प्राण घेऊन जाण्यासाठी आलो आहे. असं म्हणून त्याने आपला पाश सत्यवानावर टाकला व त्याचा प्राण घेऊन दक्षिण दिशेने जाऊ लागला. व्रतस्थ प्र पतिव्रता सावित्रीही त्याच्या मागोमाग जाऊ लागली. तेव्हा यम म्हणाला, सावित्री, तू परत जा. सावित्री म्हणाली, महाराज, जिकडे पती जाईल तिकडे पत्नीने जावं हाच खरा सनातन पतिव्रता धर्म आहे. तो मी कसा सोडू?
असं म्हणून ती यमाच्या मागून जाऊ लागली. तिची पतिनिष्ठा बघून यमाला संतोष वाटला. तो म्हणाला, मुली, मी तुला प्रसन्न झालो आहे. तू कोणताही वर माग, तो मी तुला देईल, फक्त सत्यवानाचे प्राण सोडून. हे ऐकताच सासऱ्याला दृष्टीलाभ, राज्यप्राप्ती, सत्यवानाला दीर्घायुष्य आणि संतती इत्यादी अनेक गोष्टी एकाच वरात कशा मागता येतील याचा तिने थोडा वेळ विचार केला. मग ती म्हणाली, यमराज, आपण माझ्या पित्याच्या ठिकाणी आहात, तेव्हा माझ्या पुत्रांच्या शिरावर राजछत्र असलेली पहावीत असा मला आशीर्वाद द्या. यम म्हणाला, तथास्तु, आता तरी मागे फिर. तरी ती मागं जाऊ लागली. तेव्हा यम म्हणाला, आता का माझ्या मागून येतेस? तुला हवा तो आशीर्वाद दिला. सावित्री म्हणाली, महाराज, माझं पती जिवंत होऊन त्यांना दीर्घायुष्य मिळालं नाही तर पुत्र कसे होतील? यम थक्क झाला व म्हणाला, मुली, मी हरलो, तू जिंकलीस. तुझ्या पातिव्रत्याच्या पुण्यप्रतापामुळे मी तुझ्या पतीचे प्राण हे बघ सोडले. जा, आता आनंदानं सुखानं नांद. सावित्रीने यमाला वंदन केलं. तो निघून गेल्यावर ती पतीच्या शरीराजवळ आली. तोच सत्यवान जिवंत झाला. झोपेतूनच तो जणू जागा झाला. ती दोघे आनंदाने घरी आली. पुढे यमाच्या आशीर्वादाप्रमाणे सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला, राज्य परत मिळाले. सत्यवान दीर्घायुष्य झाला, पुत्रप्राप्ती झाली. आनंदाने राज्य करू लागला. तेव्हापासूनच वटसावित्रीचं व्रत सुरू झालं.
हे व्रत सौभाग्यवती स्त्रियांनी जन्मभर करावं. हे व्रत तीन दिवसांचं आहे. प्रत्येक वर्षी ज्येष्ठ महिन्यातील त्रयोदशीला सकाळपासून ते पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळपर्यंत आपल्याला व्रतस्थ राहायचं आहे. न जमल्यास पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळावं, वडाची पूजा करावी, सौभाग्य वाण द्यावी, फलाहार करावा, सत्यवान सावित्री आणि यमाची पूजा करावी, पतिपुत्रांना आयुष्य वैभव मागावे. हे व्रत केल्याने मनाप्रमाणे होते. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला वटसावित्री व्रताची कहाणी ऐकायला मिळाली. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आपल्या चॅनलवर मी वटसावित्रीची पूजा कशी करावी, व्रत कसं करावं किंवा काय नियम पाळावेत याबद्दलची सर्व माहिती सांगितलेली आहे. तुम्ही तेही व्हिडिओ अवश्य पहा. तुम्हाला सर्वांना वटसावित्री पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, कहाणी ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.